कमेंटमध्ये हाय करू शकता. हाय राजकुमारजी. लाईक पण करा आणि कमेंटसुद्धा करू शकता. मी नागपूरवरनं आहे.
प्लीज लाईकसुद्धा करू शकता तुम्ही. भरपूर दिवसांनी लाईव्ह आलेली आहे मी. आवाज येत आहे का तुम्हाला? काही नाही, तुमच्याशी लाईव्ह बोलत आहे. मी नागपूरवरनं बोलत आहे मी. नमस्कार विलास दादा, लाईक करा प्लीज. 34 लोक जुळलेले आहे आपल्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. माझा आवाज येत आहे का? यस म्हणू शकता. पहिला लाईव्ह आहे माझं, तर प्लीज सपोर्ट करा. Thank you for one like. एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचे. प्लीज लाईकसुद्धा लाईक करा. रत्नागिरीला या केव्हा तरी फिरायला, फिरून जा. हो दादा, आम्ही तिकडे नेहमीच येतो. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आमचं फिरणं चालूच राहते. मागे कोकणला आलो होतो आम्ही. राजकुमार सिंगम सिंगस, यस. नमस्कार सगळ्यांना. माझं रेसिपीचं चॅनल आहे, तर मी रोज नवनवीन रेसिपी शेअर करत असते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि प्लीज सपोर्ट. माझे पहिलंच लाईव्ह आहे.
प्लीज लाईक करा सगळ्यांनी. जेवढे पण लोक जुळले आहे त्यांचे फार फार धन्यवाद. फ्रीमध्ये बोलू शकता का वहिनी? फ्रीमध्येच बोलत आहे ना दादा. हाय दादा. हाय विलास दादा. 35 लोक जुळलेले आहेत, तर तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि छान वाटत आहे मला, पहिल्याच लाईव्ह घेतलेला आहे मी आणि एवढे लोक जुळलेले आहेत. बापरे, गरम. नाही सर, नाही दादा, घरीच आहे. जॉब वगैरे नाही करत आहे, घरीच आहे. माझं Recipe चॅनल आहे, तर म्हटलं आज लाईव्ह घेऊया. तिकडे काम चालू आहे ना बाजूला, तर त्याच्यामुळं आवाज येत होता, मग मी इकडे आलेली आहे. पाच लाईट चालू, हे फॅन चालू कर.
हॅलो, आज मी लाईव्ह आहे.
ए ना चालू आहे, त्याच्यामुळे शांत बस. असं नाही बोलायचं भाऊ पार.
काय बोलू काही कळत नाही आता. <laughs> पहिलंच लाईव्ह आहे. आज छान रेसिपी पोस्ट केलेली आहे मी, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता चॅनलला. छान आहे रेसिपी, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिलंच लाईव्ह आहे, काही सुचत नाही आहे. आहे ना सर, आहे ना दादा. 2 दिवसाआधी होता आणि आता 2 दिवस झाले पाऊस नाहीये, पण वातावरण झालेलं आहे तसं. पण 2 दिवसाआधी खूप छान पाऊस होता. अरे बाबा, असे कमेंट नका करू बहिणी, सुंदर दिसत आहे. काही नाही, आपलं साधं सिंपल बस लाईव्ह यायचं होतं, तयारी वगैरे काही केलेली नाही. हाय हाय दीपेश दादा. तयारी कर बेटा, ट्युशनला जायचंय. लाईव्हला आल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. आणि आता लोक कमेंट नाही करत आहे. <laughs> मुलांना मला आता ट्युशनला सोडायचं आहे, त्याच्यामुळे बाय बाय. उद्या येईल ह्याच वेळेला लाईव्हला. चला मग पुन्हा भेटू. जास्त वेळ लाईव्ह घेतलं नाही मी, नंतर आता नंतर नेहमी येत जाईल, तर त्याच्या आधी नोटिफिकेशन मी देऊन देईल लाईव्हला यायच्या आधी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. मला आता मुलांना ट्युशनला सोडायचं आहे, तर मी बस चालू करून बघितलं पहिल्यांदा लाईव्ह, तर ते <laughs> भरपूर लोक आलेले आहेत, त्यासाठी भरपूर जणांना धन्यवाद. आणि आता बाय बाय राजकुमार दादा, विलास दादा, दीपेश दादा, बाय बाय. बाय. कसं बंद करायचं?